नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्पची अवस्था बघा काय आहे, इतकी दयनीय अवस्था आहे की एक तर सहकाऱ्यांवर विश्वास ठेवता येत नाही, समोर आव्हान तर इतकं मोठं आहे आणि त्याच्यातून मार्ग काढायचा आहे आणि या सगळ्यामध्ये वय साथीला नाहीये. अलास्का बैठकीचीच कथा बघा आणि कुठून कुठपर्यंत त्या माणसाने, म्हणजे एक तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, मी खाली लिंक देते ह्याच्या, जेव्हा ट्रम्प परत गेले अलास्का बैठकीमधून, म्हणजे वार्ताहर परिषद झाली आणि लगेचच निघाले, ते जे विमानाचे ते जो जिना चढून जात आहे ती पावलं त्यांना टाकणं किती जड जात आहे तुम्हाला दिसून येईल त्याच्यामध्ये. अगदी मोठ्या कष्टाने पावलं टाकत टाकत वर पोचलेले आहेत. म्हणजे एक तर पूर्ण परिषदेमध्ये थकलेले तर दिसतच होते, त्यात काही वादच नाही, परंतु त्याही पेक्षा मोठा थकवा जो आहे तो एक मनाची उभारी असते, ती उभारी असली तर माणूस अनेक अगदी त्या वयामध्ये सुद्धा अवघड काम करून जातो, परंतु ते ट्रम्पना किती जड जात होतं ते तुम्हाला त्या नुसत्या त्यांच्या चालीवरून लक्षात येईल. ही अवस्था का झाली, कशी झाली आणि ह्याच्यासाठीच आज मी हा व्हिडिओ बनवते आहे. अलास्का बैठकीचा खरं सांगायचं झालं तर इतक्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, म्हणजे पडद्या मागे काय काय झालं ते, पडद्या पुढे काय झालं ते आपण बघितलं सगळं. उदाहरणार्थ ट्रम्पचं विमान अगोदर पोचलेलं होतं, पुतीनचं पोचलेलं नव्हतं. त्यांना जवळजवळ अर्धा तास प्रतीक्षा करावी लागली विमानामध्येच. पुतीन यांची जी रशियाचा ताफा आला सगळा, त्याच्यात नेमक्या कुठल्या विमानात पुतीन बसलेत माहिती नव्हतं, ते व्हेरीफाय सुद्धा करावं लागलं. म्हणजे त्यांनी किती सावधगिरी घेतलेली होती सुरक्षेची तुम्हाला लक्षात येईल. एक कदाचित बॉडी डबल्स पण वापरले असतील. ते जे म्हणतायत की व्हेरीफाय करावं लागलं म्हणजे काय, एकाहून जास्त विमानामध्ये पुतीनच बसल्यासारखे कदाचित दिसत असतील, त्यातले खरे पुतीन कुठल्या विमानातून उतरणार हा एक प्रश्न तयार झालेला होता. अशा बऱ्याच गमती असतात आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये, आणि त्यातून पुतीन तर केजीबी वाले असंही एकाने म्हटलेलं आहे की म्हणे पुतीन ह्यांचा जर का विश्वासघात झाला, दगाफटका झाला, म्हणजे ट्रम्पनी नाही केला असता, परंतु तिथल्या डीप स्टेटने समजा करायचं म्हटलं असतं आणि पुतीनचा काटा काढायचं म्हटलं असतं, तर सर्व तयारी अशी रशियामध्ये करून ठेवलेली होती की थेट अण्वस्त्रांचा मारा अमेरिकेपर्यंत येऊ शकला असता. एवढी सगळी जय्यत तयारी करून जेव्हा पुतीन इथे आले तेव्हा त्या माणसाच्या चेहऱ्यावर कुठे तणाव दिसला का तुम्हाला? मी म्हटलं त्याप्रमाणे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये रिलॅक्स मूडमध्ये दिसत होते ते, इतके नॅचरल होते, कारण त्यांना परिस्थितीवरती मी स्वार आहे, या वाघावरती मी स्वार आहे याची खात्री होती. मग ट्रम्प आणि पुतीन यांची भेट झाली, त्यांनी ती मानवंदना स्वीकारली. याच्यानंतर नॉर्मली काय होतं तर ट्रम्प हे स्वतःच्या गाडीत बसून बैठकीच्या ठिकाणी जातात, पुतीन त्यांची स्वतंत्र गाडी आलेली होती त्यांच्यासाठी, त्या गाडीमधून पुतीन गेले असते खरं म्हणजे, परंतु तसं झालंच नाही. पुतीन यांनी चलाखी केली आणि ते ट्रम्पच्या गाडीमध्ये बसले आणि ट्रम्पच्या गाडीतून एकाच गाडीतून दोघेही बैठकीला निघून गेले. आता हा जो क्षण टिपणं जे आहे ना हे महत्वाचं होतं, कारण ह्याची कोणी अपेक्षा केली नव्हती. म्हणजे एक लक्षात ठेवा तुम्ही, मी जे तुम्हाला सगळं समजून सांगितलं की ट्रम्प काय करू इच्छित आहे, डीप स्टेट काय करू इच्छित आहे, ट्रम्प आणि डीप स्टेट यांचं नेमकं विवाद कुठे आहे हे सगळं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं. त्यानुसार ती जी डीप स्टेट आहे ती ट्रम्पवर सुद्धा करडी नजर ठेवत असते. ती त्यांना राष्ट्राध्यक्ष झाला म्हणून त्यांना मोकाट सोडलेलं नसतं. मग त्यांच्या सगळ्या त्या करड्या नजरेमधून सुटून ट्रम्पना काही मेसेज देण्याची गरज होती आणि तो क्षण पुतीननी कसा पकडला बघा. त्या गाडीत बसल्यानंतर नेमकं काय झालं असेल हे सांगता येत नाही. म्हणजे ड्रायव्हर समोर बसलेला आहे त्याच्यामुळे बोलचाल तर काही झाली नसेल, परंतु हातामध्ये तुम्ही मेसेज दाखवू शकता. एखादा कागद आणला असेल तर तो ट्रम्पनी वाचला असेल तर काय मेसेज होता आपण सांगू शकत नाही. हे महत्वाचं असतं, कारण असं म्हणतात की जवळजवळ दहा पेक्षा जास्त टेलिफोन कॉल ट्रम्प आणि पुतीनमध्ये झालेले आहेत जानेवारीपासून. पण तरी सुद्धा असे जेव्हा कॉल होतात तेव्हा सगळे सहकारी सोबत बसलेले असतात आणि काही महत्वाच्या गोष्टी ह्या बोलता येत नसतात. तेव्हा पुतीन अतिशय आल्हाददायक वातावरणात होते आणि त्यानंतर ट्रम्प चिंताग्रस्त झालेले दिसले. हा जो बदल आहे तो महत्वाचा आहे. गाडीतून उतरल्यानंतर पुन्हा एकदा दोघेही व्हेन्यूकडे गेले. असं सांगितलं जातंय की पुन्हा एकदा त्यांच्यासोबत जे रशियन पत्रकार आलेले होते त्यांची व्यवस्था ठीकशी केली गेलेली नव्हती. त्यांना एका वेगळ्या दालनामध्ये तिथे नुसतेच पडदे लावलेले होते. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी जे शौचालय प्रसाधनगृह होती ती सुद्धा अतिशय शॅबी होती. म्हणजे किती काय म्हणू आपण ज्याला आदर आतिथ्य आपल्या देशामध्ये फार चांगलं केलं जातं, पण त्यांनी दोन दोन टॉयलेट्स एकाच ठिकाणी, त्याच्यामध्ये सेपरेटर साधा पडदा सुद्धा नव्हता. अशी इतकी मानहानीची ट्रीटमेंट जी आहे ती रशियन शिष्टमंडळाला दिली गेली अमेरिके अमेरिकेच्या आस्थापनाकडून. ह्या सगळ्यावरती अर्थातच ट्रम्पचं लक्ष असेल असं नाही, त्यांच्या मागे काही काही निर्णय घेणारे लोक आहेत आणि ते कसे वागतायत याचा तुम्हाला अंदाज येईल. असंही सांगितलं जातं की तिथे जे ट्रम्प बसले ते आपल्या सहकाऱ्यांसोबत बसले, त्याच्यामध्ये स्कॉट बेसेंट होते त्यांचे अर्थमंत्री, त्याच्यामध्ये संरक्षण मंत्री होते त्यांचे, परराष्ट्र मंत्री मार्क रुबिओ तर होतेच. पण बैठक सुरू झाली आणि काही काळानंतर स्कॉट बेसेंट बाहेर निघून गेले, ते पुन्हा आले नाही. हा शिष्टाचाराचा भंग असतो मित्रांनो. तुमच्या समोर एका दुसऱ्या देशाचा प्रेसिडेंट बसलाय, त्याच्या समोर तुम्ही बैठक सोडून जाता, तुमचा प्रेसिडेंट बसलेला आहे, ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रेसिडेंटची मान खंडना केली ठीक आहे, पण समोरचा माणूस हा तुमचा पाहुणा म्हणून आलेला आहे, त्याच्या समोर तुम्ही असे उठून जाता. तसेच त्यांचे परराष्ट्र मंत्रीही उठून गेले, थोड्या वेळाने ते परत आले म्हणून सांगतात. पण हे कशासाठी झालं सगळं, हा प्रश्न आहे. त्याही पलीकडे जाऊन असं म्हटलं जातं की मी मेलानियांवरती एक व्हिडिओ केलेला होता, त्यांच्या पत्नी, आणि त्या कशा त्या स्लॅव्हिक आहेत आणि तिथून स्लोव्हेनिया देशामध्ये जन्म झाला आणि कम्युनिस्ट राजवट त्यांनी लहानपणापासून बघितलेली आहे, त्यामुळे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या युक्रेनच्या जनतेच्या सोबत आहेत. त्यांनी एक म्हणे पत्र लिहिलं पुतीनना उद्देशून आणि ट्रम्पनी ते पुतीनच्या हातामध्ये दिलं. तेव्हा ट्रम्पना नेमका काय संदेश दिला गेला, your goose is cooked, सांगता येत नाही की हा करार झाला नाही तर आपल्याला पद सोडावं लागेल ह्याची ट्रम्पना कल्पना तर आहे, परंतु पुतीन यांनी त्याही पेक्षा काहीतरी जास्त महत्वाचं त्यांना कदाचित सांगितलं असावं आणि ती चिंता जी आहे ती चिंता ट्रम्पच्या चेहऱ्यावरती आपल्याला अगदी स्पष्ट दिसून येत होती. काही गोष्टींमध्ये ऐक्य म्हणा किंवा सामंजस्य झालेलं असणार प्रत्यक्ष बैठक सुरू व्हायच्या आधी सुद्धा, असंही म्हटलं जातं. आणि मग ती बैठक सुरू झाली. एक तुम्हाला साधा उल्लेख करणं, ट्रम्प इतका चक्रम सिरफिरा माणूस अशी त्यांची आता सगळी एक ख्याती झालेली आहेच. अशा माणसाच्या सोबत अमेरिकन बिझनेसमन का उभे राहिले हा प्रश्न तुम्हाला पडेल. पण जेव्हा हे युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा रशियावर सँक्शन्स लावली गेली आणि मग रशियाने सुद्धा सँक्शन्स कोणावर लावली, तर ज्या अमेरिकन कंपन्या रशियामध्ये काम करत होत्या त्यांच्यावरती रशियाने सँक्शन्स लावली, त्यांची मालमत्ता जप्त केली. अखेर अमेरिकन कंपन्यांवर एवढे कर लादले गेले की त्यांनी आपला तिथला गाशा उंडाळला कारभार, परंतु त्यांना सगळे ऍसेट परत नेऊ दिले नाहीत रशियाने. आणि अशा प्रकारे अनेक कंपन्यांचं बिलियन्स ऑफ डॉलर्सचं नुकसान झालं. मी बावीस साली एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये याची आकडेवारी सुद्धा दिलेली होती. अशातलीच एक महत्वाची कंपनी म्हणजे एक्झॉन मोबिल. एक्झॉन मोबिल ही कंपनी आणि रॉसनेफ्ट ज्याच्यावरती आता सँक्शन्स लावलेत आणि ज्या रॉसनेफ्ट बरोबर भारतीय कंपनी काम करते त्यांच्याकडून तेल घेते म्हणून जिच्यावरती सँक्शन्स लावले गेले ती नयारा कंपनी. तर या रॉसनेफ्ट मध्ये एक्झॉन मोबिलचे तीस टक्के शेअर्स होते आणि हे शेअर्स त्यांना सोडून अमेरिकेत परतावं लागलं. एकट्या एक्झॉन मोबिलच फोर पॉईंट सिक्स बिलियन डॉलर्सचं नुकसान झालं या युद्धामुळे, केवळ रशिया सोडावा लागला म्हणून. तेव्हा ह्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांना पुन्हा एकदा मी जे पहिला व्हिडिओ मी जो केला, आपण बिझनेस बिझनेस खेळूया, ते लोकांना हसू आलं असेल की बिझनेस बिझनेस खेळूया म्हणजे काय, तर ह्या सगळ्या कंपन्यांना पुन्हा एकदा रशियामध्ये ऑपरेट करता यावं याच्यासाठी कोणते निर्बंध मागे घ्यावे लागतील त्याची यादी तयार झालेली आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरती कदाचित सामंजस्य पण झालं असेल, त्यानंतरच पुतीन आले. मी पहिल्या भेट व्हिडिओमध्ये तुम्हाला उल्लेख केलेला होता की रशियाचे अनेक उद्योगपती सुद्धा तिथे हजर होते. तेव्हा अपेक्षा खूप मोठ्या होत्या कदाचित, परंतु बैठकीमध्ये तशा सह्या होऊ शकल्या नाहीत, गोष्ट वेगळी आहे. पण एक महत्वाची गोष्ट झाली की युद्धबंदी करार न करता डायरेक्टली शांतता करार करावा ह्याच्यावरती एकमत झालं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती युक्रेनला नेटोचा सदस्य बनवून घेणार नाही, पण जर का ते सदस्य नसतील तर त्यांच्या संरक्षणाचा प्रश्न येतो आणि त्या संरक्षणाची हमी ही कशी द्यायची, तर नेटोचा जो करार आहे म्हणजे तुम्हाला सदस्य म्हणून जे काही अधिकार मिळतात ते आर्टिकल पाच मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कुठल्याही सदस्यावरती जर का बाह्य आक्रमण झालं तर उर्वरित सदस्य हे ते आक्रमण स्वतःवरती झालं असं समजून त्याच्यामध्ये पडतील, त्याला मदत करतील आणि स्वतः सुद्धा लढाईत उतरतील. अशाच पद्धतीचं वर्डिंग असलेलं म्हणजे असेच शब्द प्रयोग असलेला एक स्वतंत्र करार युक्रेनशी करावा युरोपानी, म्हणजे त्यांना ती एक हमी मिळेल की आपल्या संरक्षणासाठी ही मंडळी उतरतील. त्यांना नेटोमध्ये सामील होण्याची गरज नाही, परंतु नेटो सदृश संरक्षण कवच जर का युक्रेनला देता आलं तर त्याला आपली ना नाही असं रशियाने आता मान्य केलेलं आहे. रशियाने हे सांगितलेलं आहे की आम्ही भूप्रदेश सोडणार नाही, त्याच्यावरती आता चर्चा होऊ शकेल. आज सोमवार म्हणजे आजच्याच दिवशी, अर्थात अमेरिकेची सकाळ होईल तेव्हा युरोपचं संपूर्ण शिष्टमंडळ म्हणजे खुद्द झेलेन्स्की आणि उर्वरित महत्वाचे नेते हे अमेरिकेत पोहोचतायत आणि ट्रम्प यांनी त्यांच्यासोबत टेलिफोन कॉन्व्हर्सेशन मध्ये बैठकीचा वृत्तांत सांगितला. त्यानंतर ही प्रत्यक्ष भेट ठरलेली आहे. त्याच्यामध्ये पाऊल पुढे पडतं का नाही हे आज संध्याकाळपर्यंत किंवा आपल्या उद्याच्या सकाळपर्यंत अर्थात समजून येईल. पण ही झाली ही बैठकीच्या सगळ्या वार्ता आणि त्याचा गोषवारा तुम्हाला सांगितला. एकंदरीतच युद्ध थांबण्याची लक्षणं तर दिसतायत, नेमकं होईल असं नाही. हे सगळं होत असताना युद्ध थांबलेलं नाही, कारण युद्धबंदी करार झालेला नाहीये. त्याच्यामुळे दोन्ही देश एकमेकांवरती हल्ले करायला अजूनही मोकळे आहेत, अजूनही मोकळे आहेत. ही सगळी जेव्हा उलथापालथ चाललेली होती ना, तेव्हा मला एक राहून राहून आश्चर्य वाटत होतं की ते जेडी व्हॅन्स कुठे गेले? म्हणजे झेलेन्स्की व्हाईट हाऊसला आले, त्यांच्यासोबत ती बोलणी झाली, ट्रम्प बसले होते, त्यांच्या बाजूला झेलेन्स्की आणि या बाजूला आपल्याला जेडी व्हॅन्स हे पहिले दिसलेले होते. आणि झेलेन्स्कीला प्रश्न विचारणारे आणि त्याला खडसावून सांगणारे जेडी व्हॅन्सच होते. <clears throat> मग या सगळ्या बैठकीतून जेडी व्हॅन्स गायब कुठे आहेत म्हणून मी शोध घेत होते की ते तिथे पोचले होते का, तर कोणीच सांगत नाही. काही जण सांगतायत ते तिथे होते कुठे, ते तर युरोपामध्ये गेलेले आहे. सांगताना असं सांगतायत युरोपमध्ये ते वैयक्तिक सहलीसाठी गेलेले आहेत, पण ते खरं दिसत नाहीये मित्रांनो. जेडी व्हॅन्स हे युरोपमधल्या अनेक नेत्यांना भेटून एक विशिष्ट प्रकारचं सहमती मिळवण्याचा प्रयत्न करतायत. ही सहमती जी आहे ती युक्रेन युद्ध सो सोडवण्यासाठी आहे, म्हणजे थांबवण्यासाठी आहे की ट्रम्प यांना काढलं तर माझ्या नावाला तुम्ही सर्व एकत्र कंकरन्स द्या, हे सांगण्यासाठी आहे. हे आज आपण सांगू शकत नाही, कारण जेडी व्हॅन्स हे युरोपात फिरतायत. तिथल्या युरोपियन लीडर्सनी त्यांना सांगितलं की तुम्ही इलॉन मस्कला सोबत ठेवा, मग आम्ही तुमच्या बरोबर येऊ म्हणून. याचा अर्थ असा की पॅरलली समांतर कारवाया म्हणून ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. कदाचित ह्या सगळ्याची कल्पना जी आहे ती खुद्द सीआयए देणार नाही ट्रम्पला कदाचित, परंतु पुतीनकडून मात्र ती मिळू शकते. ती जी बेचैनी आहे, तो जो थकवा आहे, ती जी चिंता आहे, तणाव आहे, त्या सगळ्याचं कारण कदाचित हे असू शकतं. तेव्हा जेडी व्हॅन्स गायब आहेत या सगळ्या बैठकीमध्ये. खरं त्यांनी ठळकपणे पुढे यायला पाहिजे होतं. त्यावेळी जर का त्यांनी झेलेन्स्कीला असा फैलावर घेतलेला होता तर आज सुद्धा त्यांनी पुतीनसाठी पण यायला पाहिजे होतं आणि ट्रम्पनी त्यांना न्यायला पाहिजे होतं. मग का नेलं नव्हतं? आणि जेडी व्हॅन्सनी सुद्धा उत्साह का दाखवला नाही? तुम्ही बघाल त्यांच्या ट्विटर हँडलवरती तर त्यांनी ट्विट्स चांगली केलेली आहे, ट्रम्पची वाखाणणी केलेली आहे, कशी बोलणी नीट झाली वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात तिथे उपस्थित न राहण्याची सावधगिरी जेडी व्हॅन्सनी घेतलेली आहे. याचं स्पष्ट कारण असं दिसतंय की काही झालं, समजा तोम फस झालं सगळं, तर ब्लेम आपल्यावर यायला नको, ब्लेम सगळा ट्रम्पवरती जाईल याची काळजी पण घेतली गेलेली आहे. तेव्हा हे ज्याला म्हणतात ना wheels within wheels, wheels within wheels, ती ही सगळी अशी चाललेली आहे. ट्रम्प यांची वाट अतिशय बिकट आहे आणि त्याच्यामध्येच त्यांनी मोदींना दुखवून ठेवलंय, पण पुतीन मात्र विसरले नाहीत. त्यांनी फैलावर घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या कारणांसाठी भारतावरती सँक्शन्स लावताय, रशिया चीनवर सँक्शन्स लावताय, या सगळ्याला अर्थ नाही. त्याच्यामुळे ही बैठक संपल्यानंतर आता काही सूत्र ते ट्रम्प जे बोलले ते मी ऐकलं, परंतु आपल्याकडची जी सूत्र सांगतायत तसा मला त्याचा अर्थ लावता आला नाही. त्यांनी एवढंच म्हटलं की ती जी सँक्शन्स ॲडिशनल लावली गेली, म्हणजे जास्तीचा टेरिफ पंचवीस टक्के, मूळ पंचवीस टक्के आणि अधिक पंचवीस टक्के असा पन्नास टक्के सत्तावीस ऑगस्ट पासून होणार होता, परंतु तो निर्णय घ्यायला अजून वेळ आहे आपल्याकडे, दोन आठवडे आहेत, बघूया काय होतं ते, असं त्यांनी मोघम गुळगुळीत उत्तर दिलं. आणि त्याचा अर्थ असा लावला जातोय की भारतावरती आता ते पंचवीस टक्के लागणार नाहीत असा जरी ते लावत असले अर्थ तरी देखील ते प्रत्यक्षात होईपर्यंत आपल्याला निश्वास टाकता येत नाही. पण कुठे ना कुठेतरी एक ज्याला आपण म्हणतो ना की दरवाजा किलकिला झालेला आहे एवढं निश्चित आहे. काही ना काही घेऊन असं सांगितलं जातं की बैठकीनंतर अर्थातच दुपारच्या भोजनाची सगळी सिद्धता होती, बैठक लांबली तर रात्रीच्या भोजनाची पण सिद्धता केलेली होती, परंतु अमेरिकन टीमनी परस्पर लंच कॅन्सलच करून टाकलं आणि पुतीनची टीम जी आहे जणू काय त्यांना काय खायला मिळत नाही, ते परत विमानामध्ये गेले, त्यांच्या विमानामध्ये सगळी तयारी असणार आहे, ते ताबडतोबीने बैठक संपवून थेट विमानाकडे जाऊन त्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. या सगळ्यात तुम्हाला दिसून येईल की त्यांनी एक धाडस केलं अमेरिकन भूमीवर येण्याचं खरं, परंतु त्याच्यासाठी सावधगिरी किती बाळगावी लागली हे बघा. आणि दुसरी गोष्ट, हे किती कद्रू वृत्तीचे आहेत, हीन मनोवृत्तीचे आहेत हे यांनी दाखवून दिलं की तुम्ही एखाद्याला पाहुणा म्हणून आपल्या भूमीवरती बोलावला तर त्याला त्याचे जे काय तीन तास त्याला काढायचे होते ते कम्फर्टेबली आरामात काढता येतील एवढं पण बघण्याचं सौजन्य तुम्हाला दाखवता आलं नाही. ही सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.